यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज तेरा जानेवारी. आजच्या दिवसासाठी श्री महाराजांचे सुवचन विष्णू विना जप व्यर्थची ज्ञान भाग दोन. जप करणे म्हणजे जतन करणे, जपणे. जो आपण परमार्थातील नियम केला आहे, अगदी जप करण्याचा का असेना, तो दिवसाच्या दिवसाला पूर्ण करावा. तो पूर्ण झाला म्हणून आपले काम संपले असे म्हणू नये. सतत जेवढा जप होईल तेवढा आनंदाने करत राहावा. त्यात आळस करू नये किंवा प्रेमही कमी करू नये. या गोष्टी जप करताना जतन करणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जपाशिवाय पर्याय नाही. जप करताना कोणतीही अडचण येत नाही. आपण त्या जपाच्या आड येऊ शकतो. लग्न झाल्यावर आपली आई काम वासनेच्या आड येत आहे म्हणून एका क्षणात संबंध तोडणारे आपण, त्या आईने कितीतरी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या याचा आपण विचार करत नाही. नेत्राचा दिवा तळहाताचा पाळणा तिनेच केला म्हणून तू मोठा झालास, हे काल आलेल्या पत्नीसाठी तू विसरून जातोस. तिने तुझी शी शू धुताना किती राग राग कधी राग राग केला नाही, उलट तो तिच्या कौतुकाचा विषय होता. तुझे सारे ती कौतुकाने करते, यातच आई पण दडलेली आहे. तिने जर तुझा लहानपणी राग राग केला असता तर तू नक्की कुठे असतास याचा विचार कर. जन्म देणारी देवता व आई या दोन्ही व्यक्ती तुझ्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. म्हणून जीवनामध्ये ज्ञान मिळव, मात्र हे करताना तुझ्या आराध्याला तू विसरू नकोस. कलियुगामध्ये मोक्षदायी साधन म्हणजे नाम आहे. त्यातीलच ही ओळ महाराजांनी उद्धृत केली आहे. विष्णू विना जप व्यर्थची ज्ञान. तू जर जप करत नसशील तर तुझ्या ज्ञानाला शून्य किंमत आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणून एन केन प्रकाराने तू नाम घ्यायला सुरुवात तरी कर. यालाही शास्त्रीय आधार आहे. साडेतीन कोटी जप केला की चित्तशुद्धी होत असते. तेरा कोटी जप केला की प्रत्यक्ष भगवंताचे दर्शन व अनुभूती प्राप्त होत असते. ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, स्वामी समर्थ गोंदावलेकर महाराज, सद्गुरु यशवंत बाबा महाराज यांनी जपाचा आग्रह केला आहे.
ते अध्यात्मातील शास्त्रज्ञच होते, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे आपण दुर्लक्ष करू नये. सध्या कलियुगामध्ये संयम सुटलेला आहे, त्यावर औषध म्हणजे नाम होय. नाम भगवंताचे अस्तित्व प्रकट करते. जसा वेद अनंत आहे तसा भगवंत व त्याचे नाम सुद्धा अनंत आहे. स्वतः शिवानी रामनामाचा जप करा केला. भजन करी महादेव. महादेव रामाचे नाव घेत होते, राम महादेवाचे नाव घेत होते. ते ते देव असूनही देवाचेच नाव घेत होते. मग आपण नको का घ्यायला? नाम घेताना मात्र ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. पथ्य सांभाळून औषध घेतले तर लवकर गुण येतो. पथ्य न सांभाळता औषध घेतले तर गुण येत नाही. कर्म करीत राहा, मात्र त्याबरोबर नामही घेत राहा. ईश्वराला लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर देव देताना सुद्धा विचार करतो, मात्र अन्योन्यता असेल तर तो पोटभर पुरवितो. म्हणून नाम घेताना मी पण विसरावे. नामाचे संस्कार व्हावेत म्हणून जुन्या काळामध्ये घरात देवाची नावे ठेवली जात असत. आजोबांना विचारा, नातवाचे नाव काय ठेवू द्यात? ते म्हणतील ठेवा की शंकर ठेवा, राम ठेवा. आता आईला विचारले मुलाचे नाव काय ठेवूया? आई म्हणते नितीन ठेवा. आता विचार करा, नितीन या नावाला अर्थ काय आहे? काही घरात तर देवाची ॲलर्जी असते. एका घरात तर कोणाचेच देवाचे नाव नव्हते. घरात तीन पुरुष होते, त्यांची नावे आप्पा, रावजी आणि आवजी. त्यांच्या बायका भंगाई, बगडी आणि दगडी. दोन दासी कामाला होत्या, त्यांची नावे लिंबूताई आणि हिराबाई. घरात एक पाणक्या ब्राह्मण होता, त्याचे तम्मा नाव होते. घरात कामाला गडी होते, त्यांची नावे होती शेठी, पिराजी व मका. घरात एक ब्राह्मण पूजेला ठेवला होता, त्याचे नाव धाकम भट्ट असे होते व त्याच्या बायकोचे नाव बकुताई. आहेत की नाही इथून तिथून रावणाचे वंशज? यांना मोक्ष कसा मिळावा? शेवटी मुलाला हाक मारताना तरी देवाचे नाव यावे या दृष्टीने जुनी माणसे मुलांची नावे देवाची ठेवत होती. आता कोणाकडे विचार राहिलेला नाही. त्यांच्या कर्माची फळे जो तो भोगेल. म्हणून सद्गुरू यशवंत बाबांनी नामाचा आग्रह धरलेला आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.